नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. हवामान विभागानं राज्यात येत्या चोवीस तासात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. मोसमी पावसाचा वेग वाढला असून अकरा जून पर्यंत ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. नऊ, दहा आणि अकरा जून रोजी काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कमी तीव्रतेच्या सरी आणि सुमारे पन्नास किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहण्याचीही शक्यता आहे.
किती दिवस रेड अलर्ट आहे आमच्या गोव्यात?
आता सध्या गोव्याबद्दल आपण हवामानाची परिस्थितीचा आढावा घेतोय आणि आज आपण आठ तारखेला ही इन्फॉर्मेशन देतोय. तर पुढचे आज आणि उद्या या दोन गोष्टींचा दोन दिवसांसाठी आपण रेड अलर्ट दिलेला आहे. हा रेड अलर्ट हा पावसासंबंधी आहे. पावसाचं जर आपण बघितलं तर चार जून पासून आपल्या गोव्या भागावरती मान्सून सक्रिय दिसून आला होता आणि या दरम्यान चार ते आतापर्यंत आठ पर्यंत सर्वदूर गोव्यामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. आता जसं जसे मान्सूनचे वारे वरती येत आहेत तसं तसं सध्या हवामानाची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. त्यानुसार गोव्याच्या भागावरती म्हणजे आपल्या ह्याच्यात आज हेवी टू व्हेरी हेवी काही भागांसाठी आणि सोबत एक दोन ठिकाणीमध्ये एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल होण्याची शक्यता आहे. हे आपण आज आणि उद्याच्या दिवसासाठी सांगत आहोत. या दरम्यान पुढचे अजून दोन दिवस म्हणजे आज उद्या सोडलं तर पुढचे दोन दिवस त्या दरम्यान heavy to very heavy rainfall हा काही स्थानांसाठी काही भागांवरती होण्याच्या शक्यता देतोय. याचा सारांश जर आपण बघितलं तर आजपासून ते पुढचे चार दिवस गोव्यावरती चांगला पाऊस होण्याची आपण अनुमान वर्त वर्तवत आहोत. आणि यासोबतच नागरिकांना सुद्धा आपण ही वेगवेगळ्या माध्यमातून माहिती सुद्धा दिलेली आहे, सचेतच्या माध्यमातून ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि या दरम्यान या सगळ्या पावसाच्या काळामध्ये योग्य ती काळजी नागरिकांनी घ्यावी अशी आम्ही विभागामार्फत सगळ्यांना विनंती करत आहोत.
आतापर्यंत सर किती पाऊस झाला आहे म्हणजे सुरूपासून आतापर्यंत?
एक जूनपासून जर आपण पाऊस बघितला तर आता आपल्या भागावरती जर ॲज अ गोवा रिजन जर बघितलं तर आपण जवळजवळ one seventy M M rainfall आपल्यावरती झालेला आहे. जर याचा नॉर्मलशी कंपेअर केलं तर आपण ट्वेंटी फाय पर्सेंट मोर साईडमध्ये आहे. तर नॉर्थ गोव्यामध्ये साऊथ गोव्यामध्ये जास्त पाऊस झाला, नॉर्थ गोव्यामध्ये कम्पॅरेटिव्हली आठ ते दहा टक्के एक्स्ट्रा पाऊस झालेला आहे.
दरम्यान पावसाच्या प्रारंभी ठिकठिकाणी पडझडीच्या घटना घडल्या. लोलये पंचायत क्षेत्रात झाड वीज तारांवर पडल्यानं या भागात बारा तासाहून अधिक काळ नागरिकांना विजेशिवाय राहावे लागले.
सात तारखेक रातचे धा वरांचेर सुमार लोलये पोळे पंचायतच्या एरियेक कारे म्हणटा ती एक व्हडलो चिंचेचो रूख, हो चिंचेचो रूख जो आसा तो मुळू सकट उमटलो. पयलो लायटीची तारी गेल्या त्या लायटीच्या तारीचेर पडलो, मागीर सकयल ताजी दुरीग आनी जी गेट आसा त्या गेटीर पडलो आनी ताका लागून ह्या एरियेच्या काही जाग्यांनी लायट जी आसा ती गूल जाली.
ताजे नंतर काणकोण फायर ब्रिगेड घटनास्थळी येवन हो रूख सगलो कट करून काडला. तुमी पळोवपाक शकतात हो केदो व्हडलो रूख तो. लायट आयल्यार कितलींशीं वर्सां जालीं. ताजे नंतर खूब कांय लोकांनी लायटीच्या खांब्या मुळान झाडां रोयलीं, कांय झाडां पयलींचीं आशिल्लीं आनी हीं झाडां जेन्ना मारपाक येतलो जाल्यार ओनर जे आसात ते मारपाक दिनात आनीक मुळान खांबे वयल्यान तेकून गेल्लीं झाडां आनी तातूंत जर पावस आनी वारो आयलो की हीं जीं झाडां आसात ती लायटीचे खांब्याचेर पडटा आनी वायरीचेर पडटात आनी मोठ्या प्रमाणान लॉस जाता आनी रातचें हें जाल्ल्यान एग्जॅक्ट काम करपाक मेळना. काणकोण तालुक्याच्या लोलये पोळे पंचायतच्या एरियेक कारय म्हणटा ती वार्ड नंबर दोन हांगा राती धा वरांचेर सुमार एक व्हडलें चिंचेचें झाड लायटीच्या तारेचेर पडलें आनीक लायट ना जाली. ताजे नंतर हें रातोरात काडप खूब कठीण आशिल्ल्या कारणान सकाळ फुडें फायर ब्रिगेड येवन हांगा हें झाड कट करून काडलां. त्याच बरोबर आनी एक खंय व्हडलो मेन लायनीचेर रूख पडला अशें म्हूण जानकारी मेळ्ळें आनी ताका लागून लोलये पोळे पंचायतच्या एरियेक जास्त अशे कडेन लायट ना जाली आनी लोकांक खूब हाल जाले. ताजे नंतर हांवें काणकोणचे येई श्री गोविंद भट हाचे कडेन संपर्क सादलो तेन्ना ताणें सांगलें की ही झाडां पडिल्ली खरी खबर आसा आनी जाता तितले बेगीन आमी ट्राय करून लायट दिवपाचे प्रयत्न करतले, कारण वायरी खुबश्यो तुटून पडल्यात आनी आमचे काम कामगार आतां भायर सरिल्ले आसात. आमी जाता तितले बेगीन लायट दिवपाचो प्रयत्न करतले. खुबशे कडेन कितें जालां की ही झाडां जीं आसात तीं झाडां लायटीच्यो वायरी गेल्यात, खांबे गेल्यात, तांकां तेंकून आशिल्ल्या कारणान पावस आयलो, वादळ आयलो की हीं झाडां पडटात आनी लायटीची वायरी तुट्टात किंवा खांबे तुट्टात आनी ताका लागून प्रॉब्लम जाता. खरें म्हणटा जाल्यार सरकारान एक कायदो काडपाक जाय की जे लायटीच्या वायरीक तेंकून जीं झाडां आसात ती कट करपाची ऑर्डर काडपाक जाय, कारण इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाचे जर अधिकारी हांगा येत किंवा लेबर तांचे येत जाल्यार खुबशे ओनर आसात ते झाडां मारूंक दिनात. आमची झाडां लागपाची, पणस लागपाचो, चिकू लागपाचो, आंबो लागपाचो म्हणटा आनी मारपाक दिनात. कांय लोक झगडपाक येतात. ताका लागून हांगा खंय तरी कायदो तसो काडून पुलीस प्रोटेक्शन दवरून हें जर सगळें निवळ करत जाल्यार प्रॉब्लम येवचो ना अशें आतां लोक उलोवपाक लागल्यात.
गालजीबागहून माशेला वीज पुरवठा करणाऱ्या वीज वाहिन्यांवर झाड पडल्यानं या भागातही वीज पुरवठा खंडित झाला होता.
आठ तारखेक सकाळ फुडें जवळ जवळ तीन ते चारांक सुमार गालजीबागांतल्यान जी मेन लायन गेल्या माशे गांवान, माशे लोलये पोळे पंचायतच्या एरियेक, ह्या ट्रान्सफॉर्मराच्या सायडीच्यान जी मेन लायन आशिल्ली त्या मेन लायनीचेर व्हडलें कापसाचें झाड पडलें.
आनीक तिनां सुमार सकाळचे तिनां सुमार यो कापसाचें झाड, हें झाड पळय वयल्या वयर आशिल्लें, हें रोयिल्लीं काय आपूण जाल्ली खबर ना, हें वयल्या वयर आशिल्लें आनी हांगच्यान केबल जो आसा लायटीचो केबल आतां घालता तो अंडरग्रावंड केबलींग गेल्लो आनी तेन्ना हाजी मुळां बी दुखली काय म्हूण कोण जाणा, एग्जॅक्ट खबर ना. आनी हो जो रूख आसा हो मेन लायनीचेर पडिल्ल्यान गालजीबाग आनीक माशे पंच लो माशे लोलये पंचायतीच्या एरियेक लोकांक लायट ना जाली. तशेंच पळय आनी एक झाड सामकें धडेरूच आसा, हें व्हडलें झाड ताज्या व्हडलें झाड आसा आनी हें बी झाड कदाचीत पडूंक शकता. पूण पळयले कडेन दिसता की हीं जीं झाडां आसात ती गव्हर्मेंटान एक्वायर केल्ल्या त्या रोडा भितर आसा काय कितें, आनी तशें जर आसत गव्हर्मेंटान एक्वायर केल्ले रोडा भितर जाल्यार हीं झाडां सुद्दां मारपाची गरज आसा, कारण हे प्रॉब्लम आसा ते वारंवार जावपाक शकतात. आनीक हो जो रूख आसा हो कापशिणीचो रूख, हाका कापूस जाता आनी हो रूख सारको हाजेर पडलो मेन लायनीचेर आनी ताका लागून लोकांक भरपूर त्रास जाले. त्या नंतर हांवें का काणकोणचे ए ई श्री गोविंद भट हांचे कडेन संपर्क सादलो तेन्ना तांणी सांगलां की हें झाड कट करून वायरी वयर काडले आसात आनी काम सुरू आसा, रोखडीच लायट येतली म्हूण. गालजीबाग ह्या ट्रान्सफॉर्मरांतल्यान मेन लायन जी आसा ती हांगच्यान लोलये पोळे पंचायतच्या एरियेक काणकोण तालुक्याच्या सप्लाय जाता. सकाळ फुडें तीन तारखे सुमार आयज व्हडलो वारो आनी पावस आयिल्ल्या कारणान एक कापसाचें व्हडलें झाड तें मेन लायनीचेर पडिल्ल्या कारणान तिनां सुमार मेन लायन गेली आनी लोकांचो एकूच बोवाळ की लायट गेली लायट गेली, हें करता तरी कितें काय म्हूण. पूण हांगा जेन्ना आमी मुद्दम आयले की खरी खबर कितें काय पळोवपाक, तेन्ना हांगच्यान जी लायटीचो केबल गेला अंडरग्रावंड केबल तो त्या झाडां मुळांतल्यान गेल्ल्यान ती झाडाचीं मुळां जीं आसा तीं दुखली गेलीं आनी हीं झाडां वयल्या वयर आसात, ती कोणें मुद्दम रोयिल्लीं काय चुकून जाल्या म्हूण कळना, पूण तीं दोन झाडां वयल्या वयर आशिल्ल्यान तातूंतलें एक झाड जें आसा तें मेन लायनीचेर पडिल्ल्या कारणान राती लोकांक लायट ना जाली. हांगा जेन्ना आमी आयले तेन्ना हांगा पळयलें की दुसरें एक झाड ताका तेंकून आसा तें बी पडपाच्या धर्तीचेर आसा. पूण पळयले कडेन अशें दिसता की गालजीबाग टू पैंगीण जो रोड गेला इंटरनल रोड ताका तेंकून हीं दोनूय झाडां आसात. ताजे वयल्यान अशें दिसता की हीं झाडां आसात ती गव्हर्मेंटाच्या जमनीन आसा काय कितें म्हूण. एक झाड राती पडलें आनीक लायटी डिपार्टमेंटाक भरपूर प्रॉब्लम जालो, लोकांक प्रॉब्लम जालो. दुसरें जें झाड आसा तें पडपाच्या तयारीन आसा, कारण तांची मुळां दुखल्यात आनी ती रेंवेची एरिया आशिल्ल्यान मुळां सामकी लूज उरतात. ताका लागून गव्हर्मेंटा आनी कन्सर्न ऑथॉरिटी आहा तांणी येवन तें चॅक करचें सपोज जर तांचे एरियेक पडटा जाल्यार जाता तितले बेगीन मारून काडचें, कारण सेम प्रॉब्लम परत जावंक शकता. हांवें जेन्ना काणकोणचे एई श्री गोविंद भट हाचे कडेन संपर्क सादलो तेन्ना तांणी सांगलें की युद्ध पातळीचेर काम चालू आसा आनी लायट आसा ती रोखडीच येतली म्हूण. पूण प्रॉब्लम कितें लागून जाला की जीं झाडां जीं लायनी तेकून आसात किंवा लायनीच्या भायर आसात, हायट आशिल्ली ती लायनीर पडटात. पूण ती मातशी निवळ करपाक आयलो किंवा मातशी ताजी खांदी मारपाक आयलो जाल्यार ओनर लोकां कडेन झगडपाक येता की आमची झाडां हात लायनाका म्हूण. ताका लागून गव्हर्मेंटान खंय तरी एक कायदो काडपाक जाय की जी लायनीर झाडां येतात, रस्त्याच्या लायनीर जावं लायटीच्या लायनीर, ती तो ताबडतोब मारून काडपाची आनी ती आडोवपाक कोणाक अधिकार दिवपाक जायना. कारण एक फावटी लायट गेली की लोक डिपार्टमेंटाक आनी सरकाराक गाय मारतात, पूण असलियत कोण कोणा कडेन उलोवपाक तयार ना किंवा सांगपाक तयार ना. जेन्ना आमी हांगा आयले तेन्ना कळ्ळां. ताका लागून पब्लिकेन डिमांड केल्लो आसा की जी गव्हर्मेंट एरियाची जी झाडां आसात ती डेंजर स्थितीन आहात, ती ताबडतोब मारून काडची आनी लोकांक राहत दिवची. इन गोवा खातीर विशांत प्रभुगांवकर, काणकोण.